की आता निवडणुका होईपर्यंत ते कुठे जातील, पण राजकारणात अशक्य काहीच नाही, त्यामुळे व्हायला काही होऊ शकतं. पण ही अफवा आहे असं मला वाटतं आता तरी.
लोकसभेचे जे निकाल आले महाराष्ट्रामध्ये, त्या निकालाच्या पार्श्वभूमीवरती आता होणारी विधानसभा निवडणूक आणि त्यातही हे दोन्ही बाजूंनी महायुती आणि महाविकास आघाडी दोघांचंही म्हणजे एकतर सीट शेअरिंग वगैरे ते पुढचे मुद्दे आहेत, पण हे कधीही आपण इमॅजिन केले नव्हते अशा पद्धतीचे हे फोर्सेस एकमेकांच्या सोबत असणार आहेत. म्हणजे उद्धव ठाकरे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी एका बाजूला, शरद पवार आणि हे एका बाजूला. तर विधानसभा लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती तुम्हाला काय वाटतंय? सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना वगैरे ते पण सुरू केलेलं आहे. ही योजना महायुतीला किती तारू शकेल? त्याच्यामध्ये पण श्रेय घेण्याची एक वेगळी लढाई चालू आहे, त्याच्याबद्दल काय वाटतं?
हे बघा, कंत्राटदारांचे पैसे देत नाहीयेत कारण लाडक्या बहिणीला पाहिजेत म्हणून, आणि लाडक्या बहिणी योजनेचे पण एकदाच मिळणार, अजून इलेक्शनच्या नंतर काय होणार ते कोणालाच माहित नाही. त्यामुळे त्याच्यासाठी पण स्टेट बँकेत अकाउंट उघडायला लावतायत सगळ्यांना, आणि स्टेट बँकेत अकाउंट सुद्धा मिनिमम बॅलन्स नाही म्हणून पैसे कापणार. उलट 8,000 कोटी रुपये केंद्राला मिळतील अशी शक्यता आहे. त्यामुळे या लाडक्या बहीण योजना वगैरे ना गायपट्ट्यामध्ये थोडं चाललं असेल, पण ते पण चाललं असं मला वाटत नाही. ते वेगळा खेळ होता तो, त्याच्यावर ADR आणि वोट फॉर डेमोक्रेसीने शोध लावलेले आहेत.
हो.
परंतु ही योजनेचा काही फरक नाही. मला दोन महत्वाचे मुद्दे आहेत महाराष्ट्रात. एक म्हणजे सहानुभूती अजूनही आहे, ती उद्धव ठाकरेंना आहे आणि शरद पवारांना आहे, हा एक मुद्दा. दुसरा जरांगे पाटलांचा मुद्दा, हा फॅक्टर पण महत्वाचा आहे.
हो.
आणि तुम्हाला सांगतो, जरांगे पाटील हे बऱ्याच जणांना असं वाटतं की ते पवारांचे माणूस आहेत, पवारांचं, असं काही वाटत नाही. जरांगे पाटील हे स्वतंत्रपणे उभे राहिलेले आहेत. पण शिताफीने आणि हुशारीने जरांगे पाटील आपल्याला उपयुक्त ठरतील आणि फडणवीसांना अडचणीत आणतील हे शिंदेनी योजना केली.
अशी शिंदेंनी केलं आहे.
आणि शिंदेनी सातत्याने त्यांना, म्हणजे शिंदेची जे महत्वाची माणसं आहेत लाडकी जवळची, ती त्यांना भेटली, त्यांच्याशी चर्चा. त्यामुळे जरांगे पाटील अत्यंत वाईट शब्दांमध्ये फडणवीसांवर टीका करतात.
हो.
ते बाकी कोणावर असं बोलत नाही.
बाकी कुणावर मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख आहेत.
हा, म्हणजे याचा मुख्यमंत्री असताना आणि मुख्यमंत्री राज्याचे आहेत तर मुख्यमंत्र्यांना टीका करताना फडणवीसावर टीका करण्याची जी नवीनच जी आयडिया आहे त्याच्यावरनं त्यांचा बोलवीचा धनी कोण आहे हे कळायला हरकत नाही. उगाच लोक शरद पवार, शरद काय आहे की शरद पवार एवढे पॉवरफुल आणि या वयातही ज्या पद्धतीने त्यांनी करामती केलेल्या आहेत ते पाहता सगळ्याचा ओनस त्यांच्याकडे द्यावा असा आपल्याला मोह होतो. पण सगळ्याला ते जबाबदार नाही, म्हणजे ते जास्तच त्यांना क्रेडिट मिळतं कधी कधी असं मला वाटतं. ह्या जरांगे पाटील फॅक्टरचा क्रेडिट, जरांगे पाटील हे इंडिव्हिज्युअल इंडिपेंडंट आहे, तो इश्यू महत्वाचा आहे, हे सत्य आहे, पण त्याचा पुरेपूर वापर शिंदेनी केला हेही तेवढंच सत्य आहे. आणि शिंदे हे नसते राजकारणात महाराष्ट्राच्या तर जरांगे पाटील फॅक्टर एवढा मोठा नव्हता आणि फडणवीसाविरुद्ध उभा नसता राहिला.
ओके, थोडंसं शेवटाकडं.